नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आता फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार. या योजनेअंतर्गत 6000 रुपये या ठिकाणी आपण संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत या योजनेअंतर्गत 6000 रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी यादी जाहीर, आता फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार या योजनेअंतर्गत 6000 रुपये. पहा शेतकरी मित्रांनो, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात 6000 रुपये जमा करत आहेत. तुमचे पैसे ज्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यात जमा या ठिकाणी करत आहेत. तुमचे पैसे ज्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यात जमा झाले आहेत. जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडले असेल तर तुमचे पैसे पोस्ट ऑफिसच्या बँक खात्यात जमा केले जातात आणि जर तुमचे बँक खाते इतर कोणत्याही बँकेत असेल तर कृपया एकदा त्या खात्यात क्रेडिट जमा झाल्यावर तपासा. बघा, डिसेंबर ते मार्च या कालावधीत योजनेच्या 16व्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी यवतमाळ जिल्ह्यातील सभेत येथे या कार्यक्रमात करण्यात आले. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचा एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये जमा करतात. त्यामुळे आता या ठिकाणी या 12,000 रुपयाच्या निधीची लाभार्थी यादी जाहीर करण्यात आली आहे. जर तुमचे नाव या लाभार्थी यादीत असेल तर तुम्हाला वर्षाला 12,000 रुपयाचा लाभ मिळेल. केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत आणि राज्य सरकारच्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 4000 रुपये जमा होत आहेत. पहा पुढे, तुमचे नाव लाभार्थी यादीत नसेल किंवा तुम्हाला आतापर्यंत 12,000 रुपयाचा हप्ता मिळाला नसेल तर त्यासाठी काय करावे लागेल याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, 28 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील शेतकऱ्यांना 6000 रुपये हस्तांतरित करण्यात आले. मात्र त्यासाठीचे पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. यासाठी तीन मुख्य कारणे देण्यात आलेली आहेत. बघा, नेमकी ती मुख्य तीन कारणे कोणकोणती आहेत. पहिले कारण म्हणजे eKYC पूर्ण न होणे. दुसरे कारण आहे भूसत्यापन असू शकते.
तिसरे कारण म्हणजे बँक खात्याशी आधार लिंक न करणे हे असू शकते. आणि चौथं जे महत्त्वाचं कारण आहे, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता मिळालेला नाही त्यांना घाबरण्याची गरज नाही. जर तो शेती करत असेल आणि त्याच्याकडे स्वतःची जमीन असेल तर हा हप्ता नक्कीच त्याच्या खात्यात येईल. त्यामुळे कृपया eKYC या ठिकाणी KYC वगैरे करून घ्या. जर तुम्ही eKYC केले असेल तर नक्कीच जिओ व्हेरिफिकेशन करा आणि जर तुमच्याकडे जिओ व्हेरिफिकेशन असेल तर तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक करा, त्यानंतरच पुढील हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. जर तुम्ही या तीन गोष्टी केल्या तर तुम्हाला PM किसान लाभार्थी यादीसाठी 6000 रुपये मिळतील आणि यासोबतच नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6000 रुपये देखील मिळतील. एकूणच अशा पद्धतीने हे लाभ तुमच्यासाठी आहे, त्यामुळे लवकरात लवकर जी प्रोसेस आहे महत्त्वाची ते या ठिकाणी करून घ्यावे, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो. एकूणच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार 6000 रुपये याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.